माझ्या चेहऱ्यावरचे भाव तुम्हाला सांगत असतील, शांत वाटतंय, धन्य वाटतंय. बाबांच्या चरणी आल्यावर ते कायमच शांत वाटतं. माणूस ज्या काही विवंचना, शंका घेऊन आलेला असतो तो परत शांत मनाने जातो. तशीच मी पण आली आणि मीही शांत मनाने जाणार. खूप नवीन प्रोजेक्ट्स येऊ घातलेले आहेत, पण आज गुरुवारचं महत्व आहे, त्यामुळे गुरुवारबद्दल बोलूया. प्रोजेक्ट्सबद्दल तर चर्चा होतच असते आपल्यामध्ये, पण फार छान वाटतं. मंदिराची काळजी पण सुंदर घेतात, स्वच्छता खूप छान आहे, सगळं ऑर्गनाइज आहे, बघून बरं वाटतं. आणि मला असं वाटतं की जिकडे असं ऑर्गनायझेशन असतं तिकडे जास्तीत जास्त लोक येऊ शकतात, त्याच्यामुळे या मंदिरात कायम गर्दी असते आणि सगळ्यांना मनासारखं दर्शन कायम मिळतं. हा माझा तरी अनुभव. नाही नाही, असं काही नाही आहे. मी शूटसाठी 2 दिवस 2 शेड्यूल नव्हते, तर मी अशी पोस्ट टाकली की मी मिस करते शूट, पण कानगोष्टींसारख्या गोष्टी <laughs> पसरतात, त्याच्यामुळे we look forward to it. म्हणजे आमच्यावरती जर पंच पडला नाही तर आम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आणि खरं सांगायचं तर आमच्यावर पंच पडणं हे आम्ही आमचं काय म्हणूया भाग्य मानतो, प्रिव्हिलेज मानतो, त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करतो.
तब्येत फार कमी केली, काही डाएट चालू आहे?
<laughs> नाही, ते असंच आहे ना, पिक्चर केला, पिक्चर किती कलेक्शन करेल कोणीच सांगू शकत नाही, पिक्चर चालेल का नाही कोणीच सांगू शकत नाही, तसं पॉलिटिक्स आहे. मला असं वाटतं की वेट अँड वॉचचा गेम आहे, तर ते आपण एन्जॉय करू. मला वाटून काही होणार नाही आहे असं मला वाटतं, पण हो, नवीन नवीन विचारसरणीची गरज आहे आणि मला असं वाटतं की नवनवीन विचारसरण्या येत आहेत, येऊ पाहतायत. आपण ज्याप्रमाणे डिजिटल आणि या क्षेत्रामध्ये घोडदौड करतोय ती कुठल्याच देशात मी पाहिलेली नाही आहे, त्याच्यामुळे मला तरी हा सिनारिओ आवडतोय. आता बघू काय होतं.